लग्न तुमचे, व्यवस्था आमची. इसवी सन 2006 पासून आपल्या सेवेत असलेले श्री ओम अन्नपूर्ण कॅटर्स. लग्न, पूजा, वाढदिवस व इतर सर्व समारंभासाठी जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. समारंभ तुमचे, व्यवस्था आमची. स्वादिष्ट भोजन, उत्कृष्ट सेवा, स्वच्छ, तज्ज्ञ व निर्व्यसनी स्टाफ, फूड मेनूच्या भरपूर व्हरायटी, विविध वेडिंग पॅकेजेस उपलब्ध, जनता, इकॉनॉमी व VIP style उपलब्ध. तसेच आम्ही बाहेरगावच्या ऑर्डर स्वीकारतो. FSSAIच्या नियमांचे पालन करून सर्व स्वयंपाकाचे काम सुरक्षित व हायजेनिक पद्धतीने केले जाते. तर मग कसलाही विचार न करता आपल्या शुभ कार्यासाठी आजच आम्हाला संपर्क करा. Shri Om Annapurna caterers and banquet hall. आमचा पत्ता: Mayuresh apartment, Pendse colony, Vikasnagar, Kivale, Ravet, Pune. Proprietor Devendra Singh Sandhu. 9881337170 तसेच 9850187778. धन्यवाद.